कसे आहेत दादा तुम्ही सर्वजण? तुमचं लाईव्हवरती माझं स्वागत करतो. बोला दादा, कमेंट करा. झाले का जेवण? या, थोडा वेळ आपण बोलू. जर माझ्या लाईव्हवरती नवीन कोणी असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. मित्रांनो, आज खूप म्हणजे आज लांबवर गुरं घेऊन गेलतात चारण्याकरिता. पाण्याची थोडी आपदा होती पाजवण्याकरता. दिवस संध्याकाळची लाईट असल्यामुळे थ्री फेस, त्याच्यामुळे पाणी एक तोंडी पाजवण्यात आलेलं आहे, ते पण तळ्यावरच. या दादा, कमेंट करा. हाय हाय. अर्जुन कुगणे दादा बोला, नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण दादा? कमेंट करा. जेवण झालं का दादा? बोला दादा, काय गेले काय? जेवण झालं का? कमेंट नाही दादा तुमची, थांबले तुम्ही, नुसतं हाय केलं. जेवण झाले का साहेब भाऊ? हो, झालं दादा, आमचं झालेलं आहे बघा. तुमचं सांगा, काय चालू आहे आता? जेवण करून लाईव्ह घेतले आहे. तुमचं सांगा, जेवण झालं का? बोला दादा, काय काय म्हणता? बर बर बर, मस्त. बर दादा, खरंच माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खरंच वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बोला दादा, कसं आहे वातावरण? कमेंट करा आणि लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. दादा बोला, 12 जण आले तुम्ही, फक्त एक कमेंट आहे. आहे, बरं बरं, आहे रे बाबा, बरं बरं, असं आहे. 2 दिवस झालं आमच्याकडे आभाळाचं वातावरण आहे, पण 2-3 वेळेस आलता रिमझिम, थोडे चार थेंब पडल्यासारखे आलते, पण नाही आला. बरं झालं नाही आला तेच. बोला दादा, कमेंट करा. 30 जण आले तुम्ही. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आणि झाले का सर्वांचं जेवण? कमेंट करा. बोलू आपण थोडा वेळ. आहे रे बाबा, बरं बरं. बोला दादा, कमेंट करा. 30 जण आले तुम्ही.
मनीषा बनसोडे, हाय ताई, बैला बोला ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. जर तुम्ही माझ्या लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या प्लीज भेट द्या आणि अवश्य आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून मराठी माणूस आपला पुढे गेला पाहिजे आणि आपण महाराष्ट्रामध्ये राहतो म्हणल्यावर तर अभिमान वाटला पाहिजे. हाय ताई, बोला. मनीषा बनसोड, बोला बोला ताई, कमेंट करा. झालं का जेवण? कुठून आहेत ताई तुम्ही? माझ्या लाईव्हवरती तुम्ही वेळ घेऊन आल्याबद्दल खरं तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. कमेंट करा, कमेंट वाचू तुमची. ठीक आहे दादा, नेट स्लो चालतंय, बराबर आहे. बाहेर म्हणूनच मी आलेलो आहे बघा. नेट प्रॉब्लेम असल्यामुळे बाहेर येऊन बसावं लागतं, नाहीतर घरी पण गप्पा मारल्या असत्या, तुमच्याशी बोललो असतो. पण आमच्या घरी तर नेटच येत नाही, म्हणून इथं समाज मंदिरापाशी येऊन बसावं लागतं. चार शब्द तुमच्याशी बोला वाटतात म्हणून लाईव्ह घेत असतो मित्रांनो. चला, सपोर्ट करत चला, असो तुमचा आशीर्वाद राहू असाच पाठीशी. 58 जण आले दादा, तुमचं खरंच स्वागत आहे दादा. कमेंट करा. जो कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असेल तर अवश्य आपले एक वेळेस व्हिडिओ चेक करूनच भेट द्या, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून आपल्या मित्रांना पण समजलं पाहिजे की बा आपले व्हिडिओ बनवतात आणि गावाकडील वातावरण हे रोजचं जीवन हे कसं असतं हे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. बोला दादा, कमेंट करा. आपल्या कमेंटचं उत्तर आपण कमेंटमध्ये नाव घेऊ. कमेंटमध्ये नाव घेतलं म्हणजे खूप भारी वाटतं मित्रांनो. कमेंट करत चला. 70 जण आहेत तुम्ही, कमेंट करा. फक्त एक लाईक आहे. जो कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपण 2000 सबस्क्रायबर पूर्ण करू आणि होतील लवकरच, तुमचा आशीर्वाद आहे पाठीशी. बोला दादा, कमेंट करा. तिकडे आहेत पाराकडं बसलेत पोरं. बोला, काय म्हणता, कसे आहेत सर्वजण? वातावरण कसं आहे तुमच्याकडील? कमेंटमध्ये सांगा, आपण बोलू थोडा वेळ. 87 जण आलात तुम्ही. खरंच माझ्या लाईव्हवरती तुम्ही वेळेतला वेळ घेऊन आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे आणि मनपूर्वक स्वागत करतो दादा तुमचं.
हो दादा, बरोबर आहे. दाखविलं म्हणजे खूप गरजेचं आहे. दाखवायला आपण बनवलं पाहिजे, ते दाखवून आलं पण पाहिजे दादा. खरंच वातावरण रोजचं हे आपलं जे आहे ते दाखविण्याचा प्रयत्न करतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना. कसं आहे गावाकडील हे जीवन खूप आहे अलग. उठायचं, आपली धावपळ रोजचे असते, काय जे काम असेल ते दाखवायचं. असं हे माझं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघताय. जिथं मी देवस्थानी गेलो तिथलं दाखवतो. बोला दादा, कमेंट करा. बोला दादा, कमेंट करा. थांबली तुमची कमेंट. नेटवर्क स्लो आहे खरंच दादा, स्लो आहे म्हणून बाहेर येऊन बसावं लागतं. झालं का सर्वांचं जेवण? पुन्हा पुन्हा मी विचारतोय, जेवण केलं का सर्वांनी? जर माझ्या लाईव्हवरती कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आता थोडके राहिले 2000 सबस्क्रायबर व्हायला, आपण 2 दिवसात पूर्ण होतील तुमच्या आशीर्वादाने मला तर वाटतं बरं. बघू पण किती दिवस लागते काय माहीत. आता 1900च्या पुढे सरकलेत. दिवसांदिवस 15, 20, 10 असे सबस्क्रायबर वाढत आहेत तुमच्या आशीर्वादाने. बोला दादा, कमेंट करा. 49 जण आलेत तुम्ही आणि एक लाईक आहे आणि दोघ जणच कमेंट आहे, दोनच. बोला, काय म्हणता दादा? खरंच तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. जरा बघू आपण पलीकडे जाऊन. बोला, कमेंट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं आणि मनपूर्वक पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो दादा तुमचं. खरंच वेळेतला वेळ का होईना घेऊन आल्याबद्दल मी स्वागत करतो दादा तुमचं.
बोला दादा, कसे आहेत सर्वजण? आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात सांगा, कमेंट करा आणि आपल्या कमेंटचं उत्तर देऊ मित्रांनो, आपण वाचू कमेंट. बोला दादा, कमेंट करा. काय नाही बघा राय. बोला दादा, बोला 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 बोला. कसे आहात सर्वजण? आम्ही मस्त आहोत. जेवण झालं का? जेवण झालं का सर्वांचं? जो कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून मराठी. हो दादा, बराबर आहे. तर खरंच स्वागत आहे. मंदिरापाशी आता कुठलं मंदिर? मारुती मंदिर. कोणी नाही तिथं सध्या तर. आता आहेत एक दोन म्हातारी माणसं बसलेले आहेत. दादा, झालं का जेवण दादा तुमचं? खरंच स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल. मंदिरापाशी जाऊन लाईव्ह करा. बरं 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 आहे. मंदिरापाशी कोणी नसल्यामुळं येऊन बसलो अजून उजेडात. तिकडे जाऊ लागतो तरी पण बघू जाऊ. तुम्ही म्हणलात आता जातोच. जेवण. आलोय बघा आता मंदिरापाशी आलोय. फक्त आहेत एक. बघा मंदिरापाशी आहे बघा, मी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.